Hello guys, welcome to Royal SwatiYogesh blogs. मित्रांनो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, आपण सिम्बाला दवाखान्यात घेऊन गेलो होतो आणि डॉक्टरने आपल्याला सिरियस कन्सर्न सांगितलं होतं की Simba थोडा जास्त आजारी आहे, तर आपण त्याला थोडंसं प्रोटेक्ट केलं पाहिजे, थोडंसं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर आज आम्ही परत दवाखान्यात चाललो आहोत. काल काल डॉक्टर म्हटले की थोडंसं इश्यू आहेत की ते आज आपल्याला चेकअप करावं लागतील. ॲक्च्युली ते आम्हाला काही माहीत नाही की एक्झॅक्ट काय झालेलं आहे त्याला. तर त्याने दोन तीन टेस्ट करायला लावलेले आहेत आपल्याला. तर बघूया आज काय सांगता डॉक्टर. ते दोन तीन टेस्ट झाल्यानंतर सात ते आठ दिवसानंतर त्याचा रिपोर्ट येतो. तर आपण आधी आज टेस्ट करण्यासाठी जाऊया. आपण आपल्या घरून निघालेलो आहोत आणि आपण नॉर्थ सिडनीमध्ये जाणार आहोत. आपल्या घरापासून जवळजवळ एक वीस ते पंचवीस किलोमीटर आहे. तर आपण ब्रिज वगैरे सगळं क्रॉस करून पलीकडे जाणार आहोत. तर मंडळी, आम्ही सिम्बाला दवाखान्यात घेऊन जाण्याच्या आधीचे हे दृश्य आहेत. तर एक दोन तीन क्लिप्स आहेत की ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये Simba थोडासा असा रिॲक्ट करतोय की तो खूप जास्त सुस्त असं झाल्यासारखं फील होतोय नाही का, आणि थोडंसं ब्लिडिंग वगैरे पण होतंय, त्याच्यामुळे तो ते खूप कन्सर्न वाटतंय आम्हाला पण. सिम्बू, Simba, come on बाबा, काय करतो तू, काय करतो तू? रक्त येत आहे? ओ my God, मेरा बेटा. तुम्ही बघू शकता मंडळी, थोडंसं नाकातून आणि थोडंसं तोंडातून पण थोडंसं ब्लिडिंग होत आहे. तर हेच सगळे टेस्ट करण्यासाठी आपण त्याला आज घेऊन जाणार आहोत. तर आपण जास्त वेट न करता आपण एक पंधरा वीस मिनटात आपण निघणार आहोत. सिम्बाला मी जसंच म्हटलो की Simba आपल्याला दवाखान्यात जायचं आहे, त्याने त्याची जागा बदलली आणि बरोबर देवाऱ्यासमोर येऊन झोपला नाही का. तर मला इतकं फील झालं की यार म्हटलं या असा का बिहेव करतोय आज हा Simba. Actually खूप पेनमध्ये आहे मित्रांनो, तर खूप जास्त सिरियस पेनमध्ये नाही का तो.
सिम्बू, अरे बेटा, इकडं बघ, मी काय म्हणतोय बघ, इकडं बघ.
तर आज त्याला दवाखान्यात घेऊन त्याला ॲडमिट पण करायची वेळ येईल एखाद्या वेळेस. तर चला मित्रांनो, आपण आता जास्त वेळ न घात घेता सिम्बाला आपण आता कॅरी करणार आहोत. तर क्रिस आहे आपल्यासोबत, क्रिस त्याला कॅरी करेल आणि सरळ त्याला वर घेऊन येईल. तर आपण गाडी घेऊन येऊ आणि गाडीमध्ये सिम्बाला घेऊन जाणार आहोत आता दवाखान्यात. तर तुम्हाला व्हिडिओ पुढची व्हिडिओ बघायची असेल तर थोडं वेट करा, कारण आता थोडं इमर्जन्सीमध्ये मी इथं व्हिडिओ स्टॉप करतोय आणि सिम्बाला दवाखान्यात घेऊन जातोय. तर पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. सिम्बाची पुढची स्टोरी तुम्हाला मी पुढे सांगेल. Till then bye bye.